हो, कशा आहात तुम्ही? जय श्रीराम मित्रांनो. तर आम्ही आलोय आता नवीन स्टुडिओचं काम चालू आहे इथलं. आता मस्त आहे आमचे बालकलाकार बुट्ट्या आणि दाद्या. मस्त इथं शेती आहे, मस्त वातावरण व्हायले बघा, मस्त वातावरण व्हायले. इथं स्लॅबचं काम चालू होतं, आता कलरचं काम चालू आहे.
आमची दादा आहे.
इथं हॉल आहे, म्हणजे इथं स्टुडिओ होणार आहे. तर इथं दादा काम करतोय, आता स्लॅबचं काम चालू आहे, आता कलरचं काम करतोय अगोदर दादा, आणि मग स्लॅबचं काम. तर आम्ही आता सकाळी चालू होतो, काल बी काम केलं आम्ही थोडंफार. हे बघा स्लॅबचं, हे तर हे पडलं होतं, तर हे नवीन बसवलं, हे नवीन बसवलं आता. तर आता इथं या वॉलला पण असं कलर द्यायचा आहे. हे दोघं, हे दोघांचं काय चालू आहे कळलं ना.
काय माहित.
यांना हे घासायला लावलं, ते बाकीचे उद्योग करीत बसले, पळाले परत तिथं, आले पत्रे घेऊन सनी. इथं कलरचं काम चालू आहे. इथं दादा.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज फायनली आता काम सुरू झालं आहे आपलं. हे बघा, सिलिंग पूर्ण फुटलेली होती. हे बघा, बुट्ट्या आणि दादू ना मदत करतोय आम्हाला. साई आलेला आहे तेव्हा
तो इकडून आला दादा.
असं भारी वातावरण आहे त्या ठिकाणी, निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. हे जे रूम आहेत आपण खास रेकॉर्डिंगसाठी आपण तयार करतोय, तरी आता तयारी चालू आहे. तुम्हाला पूर्ण तयार झाल्यानंतर आम्ही नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बघा, पूर्ण सिलिंग फुटली होती, पडली होती खाली ती, आम्ही ती पुट्टी लावून ती क्लिअर केली. आता पी ओ पी लावली वरती सिलिंगला. आणि ह्या रूममध्ये आता हा रूम क्लिअर झाला आहे. हा आपण रेकॉर्डिंगसाठी आपण यूज करणार आहे. व्हॉइस रेकॉर्डिंग, शूटिंग, एडिटिंग सगळं आपण या ठिकाणी करणार आहे. त्या हिशोबाने आता तयारी चालू आहे. आणि आम्ही कोणी दुसरे बोलवले नाहीत, पेंटर वगैरे बोलले नाही, आम्ही स्वतः करतोय, कारण की आम्हाला जसं पाहिजे तसं आम्ही तयार करण्याचा प्रयत्न करतोय. तर आमचा बुट्ट्या पण इथे, बुट्ट्या दोन शब्द बोलले.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलोय खोलीत व्हिडिओ बनवायसाठी.
आमचा दादा आहे,
लाजतोय तो, लाजतोय तो बोलायसाठी.
तो लाजतोय, त्याला कॅमेरा पुढे भारी करतो तो, पण आज लाजतोय. हे बघा, त्याला उडी पण लय भारी छान जमते, उडी छान मारतो तो.
डोकं फुटून घ्यायचं.
तो म्हणतो डोकं फोडून घ्यायचं का? त्याला आम्ही उड्या मारायला लावले तर तो म्हणतो डोकं फोडून घ्यायचं का? तर
इकडं मार.
हा, बुट्ट्या बुट्ट्या ऍक्टिंग लय भारी करतो. बुट्ट्या थोडीशी ऍक्टिंग करून दाखवी ना आता.
हा.
ऍक्टिंग करून दाखव थोडीशी.
पुष्पराज झुकेगा नहीं साला.
तर चला मित्रांनो, नमस्कार. आजसाठी एवढंच. आम्ही पूर्ण व्हिडिओ तयार झाला की आम्ही पूर्ण हॉल तयार झाला की आम्ही तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करू आणि दाखवणार आहे तुम्हाला की आमचा स्टुडिओ आणि आम्ही राहण्यासाठी सुद्धा याच ठिकाणी येणार आहे, जेणेकरून दोन्ही कामं होतील, राहता पण येईल आणि स्टुडिओ पण होईल आमचा. तर चला मित्रांनो, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय Hanuman.
Bye.
Bye bye. Hello hello, bye.